संत महंतांच्या वेशभूषेत पालम येथील ज्ञानदीप नॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी काढली दिंडी. पालम येथील ज्ञानदीप नॅशनल स्कूलमध्ये आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळा पार पडला. यावेळी ज्ञानदीप नॅशनल स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर शिवाजीराव कदम, सचिव सौ रेखाताई शिवाजीराव कदम व प्रमोद भैया दुधाटे यांच्या हस्ते पालखी सोहळ्याचे व विठ्ठल रुक्माईच्या प्रतिमेचे पूजन करून दिंडी सोहळा सुरू झाला. पालम शहरांमध्ये दिंडी काढण्यात आल्याने दिंडीकडे नागरिकांचे लक्ष वेधले गेले. तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी संत महंतांच्या वेशभूषेमध्ये या दिंडीत सहभागी असल्याने ते ऐतिहासिक, खास आणि आकर्षक असं दिंडीचं स्वरूप होतं. यावेळी भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. या उपक्रमाबद्दल शाळेचे कौतुक होत असून यासाठी ज्ञानदीप नॅशनल स्कूलचे मुख्याध्यापक भस्के गायकवाड, गुंडले, सातपुते, जाधव, नरगरे, कपिल पवार, शिंदे, पोळ, पैके, सोळंके, शेंबाळे, किरवले तसेच शिक्षकवृंद व मॅडम यांनी आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळा सामील होऊन दिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. अगदी भक्तिमय वातावरणात उत्साहामध्ये हा सोहळा पार पडला. मी शांतीलाल शर्मा, DDM न्यूजसाठी पालम, जिल्हा परभणी.